खतरनाक असं मोंथा चक्रीवादळ भारताला धडकलं. आंध्रप्रदेश किनारपट्टीलगत चक्रीवादळ धुमाकूळ घालतंय. महाराष्ट्रातील कोणते जिल्हे या चक्रीवादळाच्या रडारवर आहेत, सगळं जाणून घेऊ. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा कहर पाहायला मिळतोय. त्याचं कारण आहे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये तयार होणाऱ्या मोठ्या प्रणाली. अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र भारताच्या किनारपट्टीच्या जरी दूर जात असलं तरी सुद्धा बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं चक्रीवादळ आता आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकलेलं आहे. थायलंडने या चक्रीवादळाचं नाव मोंथा असं दिलेलं आहे. मोंथा चक्रीवादळाचा सत्तावीस तारखेनंतर भारतातील अनेक भागांमध्ये प्रभाव जाणवत आहे. भारतातील अनेक राज्य या चक्रीवादळामुळे प्रभावित झालेत. आंध्र प्रदेश त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामुळे या चक्रीवादळासाठी अलर्ट देण्यात आला आहे. आंध्र प्रदेश त्याचबरोबर ओडिशा आणि छत्तीसगडला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तेलंगणा आणि तामिळनाडूमध्ये या चक्रीवादळामुळे ऑरेंज अलर्ट आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भ आणि त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना या चक्रीवादळाचा फटका बसणार आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्हे या चक्रीवादळामुळे प्रभावित होतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मोंथा चक्रीवादळ सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं आणि त्यानंतर हळूहळू हे चक्रीवादळ तीव्र झालेलं आहे. आज रात्री म्हणजेच अठ्ठावीस तारखेच्या रात्री हे चक्रीवादळ ओसरणार असलं, या चक्रीवादळाचा जोर कमी होणार असला तरी सुद्धा दिवसभर भारत त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना या चक्रीवादळाचा मोठा फटका बसणार असल्याचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात येतोय. हे चक्रीवादळ हळूहळू वायव्येच्या दिशेला सरकणार असल्याचा अंदाज सुद्धा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. विंडी ॲपच्या माध्यमातून या चक्रीवादळाची परिस्थिती जाणून घेऊ. अठ्ठावीस तारखेला हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीलगत पाहायला मिळत आहे. अठ्ठावीस तारखेनंतर संध्याकाळी या चक्रीवादळाची परिस्थिती हळूहळू वरच्या दिशेने वायव्येकडे सरकताना दिसतीये. एकोणतीस तारखेला हे चक्रीवादळ हळूहळू लँडफॉलमध्ये म्हणजेच याचा जोर ओसरणार असल्याचं चित्र दिसतंय. परंतु लँडफॉल झाला असला तरी सुद्धा त्यावेळेला या चक्रीवादळाचा प्रभाव अनेक भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. भारतातील अनेक राज्य या चक्रीवादळाच्या रडारवर असणार आहेत. विशाखापट्टणम, हैदराबाद, मुंबई, नागपूर, विदर्भ या सगळ्या भागांमध्ये या चक्रीवादळाचा फटका जाणवणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बंगालच्या उपसागरामधील तयार झालेलं हे मोंथा नावाचं चक्रीवादळ पुढचे तीन दिवस तरी भारतातील अनेक भागांना प्रभावित करू शकतं. आता महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज पुढचे तीन दिवस कसा असेल हे सुद्धा पाहूयात. हवामान विभागाने जारी केलेल्या इमेजनुसार अठ्ठावीस तारखेला अनेक भागांमध्ये येलो अलर्ट आहे. कोकण किनारपट्टीचा भाग, मराठवाड्याचा भाग, त्याचबरोबर विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. एकोणतीस तारखेला उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे सोडले तर विदर्भ, कोकणाच्या किनारपट्टीचा भाग, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट पाहायला मिळतोय. तीस तारखेला सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. विदर्भातील काही जिल्हे म्हणजेच यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच मुसळधार असा पाऊस तीस तारखेला होणार आहे. एकतीस तारखेला विदर्भातील काही जिल्ह्यांना म्हणजेच पूर्व विदर्भाला अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये पडणार आहे. पुढचे दोन ते तीन दिवस तरी महाराष्ट्रात अनेक भागांना येलो अलर्ट आहे, म्हणजेच हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी या सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजांसह आणि मेघगर्जनेसह बरसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. पाच नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये थंडी जाणवणार असली तरी सुद्धा त्याआधी ऊन, त्याचबरोबर अवकाळी पावसाचं सावट महाराष्ट्रावर असणार आहे आणि त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणाऱ्या मोठ्या प्रणालींमुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर ही होती सध्याच्या पावसाची आणि चक्रीवादळाची परिस्थिती. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, कमेंट सेक्शनमध्ये कळवा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.